नमस्कार मित्रांनो, कालपासून बातम्या फिरतायत की सध्याच्या राज्यातील मंत्रिमंडळातील जवळपास आठ मंत्र्यांना डच्चू भेटणार आहे आणि मध्यंतरी एकनाथ शिंदे यांची दिल्लीवारी झाली. आज देवेंद्र फडणवीस अमित शहांसोबत होते. तब्बल पंचवीस मिनिटं त्यांच्यामध्ये चर्चा झाल्याच्या बातम्या आज येऊन धडकलेल्या आहेत. आणि एकूणच अधिवेशन काळामध्ये ज्या घडलेल्या वेगवेगळ्या घटना आहे आणि विरोधकांनी ज्या पद्धतीने प्रहार केलेला आहे सत्ताधाऱ्यांवर, हे बघून कदाचित तुम्हाला असं वाटेल की विरोधक एवढे स्ट्रॉंग झालेत की आठ मंत्र्यांची विकेट घेणार, परंतु असं बिलकुल नाही. पडद्यामागे काहीतरी वेगळं घडतंय, कारण ज्या ज्या मंत्र्यांच्या विकेट जाण्यामध्ये ज्यांचे नावं सगळ्यात जास्त पुढे चर्चेत आहेत त्याच्यामध्ये संजय राठोड आहे, संजय शिरसाट आहेत, माणिकराव कोकाटे आहे, धनंजय मुंडेंची तर ऑलरेडी विकेट गेलेली आहे आणि त्याच्यानंतर आता योगेश कदमांचं नाव याच्यामध्ये पुढे आलेलं आहे. परंतु हे सगळं नेमकं एवढ्या शांत पद्धतीने कसं घडवल्या जातंय, यामागे कोण आहे, पडद्यामागे नेमकं काय होतंय, या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया. तर मित्रांनो, सत्तेचा खेळ कोणाला कळालेला आहे आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्राला आता शरद पवारांव्यतिरिक्त एक चांगलाच कसलेला राजकीय पैलवान भेटलेला आहे आणि ते म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून. खरं तर दोन हजार चौदा पर्यंत महाराष्ट्रामध्ये भाजप असेल, शिवसेना असेल, यांना याआधी एकदा सत्ता भेटलेली होती, परंतु सत्तेचा योग्य उपयोग असं म्हणता येईल किंवा सत्तेचा दुरुपयोग असं म्हणता येईल त्या काळातील तत्वनिष्ठ नेत्यांना कदाचित जमलेला नसेल. आणि मग नंतर पुन्हा एकदा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार राहिलं, एकदम कसलेले शरद पवार महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कायम ॲक्टिव्ह आहेत, विलासराव देशमुख त्यावेळेस होते आणि हे सगळं असल्यामुळे कदाचित शिवसेना आणि भाजपमध्ये ते एक नेतृत्व या लोकांनी तयार होऊ दिलं नाही किंवा जे नेतृत्व होतं त्यांना कसं ॲडजस्ट करायचं या लोकांना कदाचित माहिती असेल किंवा महाराष्ट्राचाही त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीला सोडून दुसरा विश्वास नसेल. परंतु दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदींची एक मोठी लाट आली आणि नंतर महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या. शिवसेना भाजप ही निवडणूक पंचवीस वर्षांनंतर पहिल्यांदा वेगळी लढली आणि त्यानंतर सुद्धा शिवसेना भाजपला एक प्रचंड मोठं यश मिळालं आणि तिथून एक देवेंद्र पर्व या महाराष्ट्रामध्ये सुरू झालं.
खरं तर एक ब्राह्मण नेता असं आपण म्हणू शकतो, कारण देवेंद्र फडणवीसांनाही हे ब्राह्मण या गोष्टीचा त्यांनी योग्य वेळी योग्य उपयोगही करून घेतलेला आहे. म्हणजे जिथे भावनिकता गरजेची होती, ब्राह्मण मुख्यमंत्री झालाय म्हणून म्हणून मराठ्यांच्या पोटात दुखतंय का वगैरे वगैरे, हे नॅरेटिव्ह वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी सेट केले. ते स्वतः कधी बोलून दाखवत नाही, परंतु त्यांनी ते बरोबर सेट केलेलं होतं. परंतु नंतरच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांनी गुप्तचर यंत्रणा असेल किंवा पोलीस यंत्रणा असेल किंवा वेगवेगळ्या शासकीय यंत्रणा असेल याच्यावरती जी पकड बनवली, खरं तर शरद पवार असतील, अजित पवार असतील किंवा काँग्रेसचे इतर नेते असतील, शिवसेना खरं तर या गोष्टींपासून थोडीशी दूर असते, परंतु या लोकांनी कधी स्वप्नातही विचार केलेला नसेल की इतकी वर्ष जे अधिकारी आपण या महाराष्ट्रामध्ये पळवलेले आहेत ते अधिकारी कधीतरी देवेंद्र फडणवीसांच्या मांडीवरती जाऊन बसतील असा विचार देखील या लोकांनी कधी केलेला नसेल. आणि मग त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी म्हणजे गृह मंत्रालय दोन हजार चौदा मध्ये एकदा त्यांच्या ताब्यात गेल्यानंतर आज तागायत मध्ये महाविकास आघाडीचा काळ जर सोडला, इव्हन त्या काळात सुद्धा देवेंद्र फडणवीसांची त्या सगळ्या विभागांवरती एकदम पक्की पकड होती आणि त्यामुळे महाविकास आघाडीला फार काही विशेष करता आलं नाही. म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार असताना शंभर कोटीहून जास्तीचे आरोप घडवून का होईना त्यांनी अनिल देशमुखांचा बळी घेतलाच होता मंत्रिपदाचा. म्हणजे देवेंद्र फडणवीसांची ताकद नेमकी कोणती आहे तर ती ही आहे. आणि आत्ता आपण काय बघतोय पद्धतशीरपणे, खरं तर भाजपकडे वन हँड सत्ता आहे. भाजपला पवार शिंदे यांना सांभाळण्याची ॲज सच बघता तशी काही फार विशेष गरज नव्हती, परंतु नाईलाजाने म्हणा किंवा शिवसेनेसोबत फाटल्यामुळे भाजपला कशी गुर्मी आली आहे, भाजपमध्ये कसा सत्तेचा माज आहे, देवेंद्र फडणवीस लोकांना वापरून फेकतात, हा जो एक मेसेज तयार होत होता महाराष्ट्रामध्ये, याला कुठेतरी बाजूला टाकण्यासाठी फडणवीसांनी या सगळ्या लोकांना सोबत घेतलं. थोडीफार सत्तेची गरज होती परंतु इतकी नव्हती. आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर तर म्हणजे अर्थात नच्या बरोबरच आहे. आणि असं असताना सुद्धा फडणवीसांनी यांना सोबत घेतलं. परंतु तुम्ही ती एक गोष्ट ऐकलेली असेल की एक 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 व्यक्ती असतो आणि तो एक अजगर पाळतो आणि अजगर पाळतो तर तो अजगर रात्रभर त्या व्यक्तीच्या शेजारी असताना कणताना त्याला आवाज यायचे. मग तो त्या अजगराला घेऊन डॉक्टरकडे जातो प्राण्यांच्या. तेव्हा प्राण्यांच्या डॉक्टर त्या व्यक्तीला समजून सांगतात की हा कणतोय याचा अर्थ याला काही त्रास नाहीये, हा रोज बघतोय की तुझी साईज किती आहे आणि तुला गिळण्यासाठी याला किती मोठं व्हायचंय. अर्थात हीच रणनीती एक प्रकारची भाजपची आहे, हे मात्र नक्की आहे. कारण मित्रांना सोबत घ्यायचं आणि मित्रांना संपवायचं अशा प्रकारचं भाजपचं, आणि अर्थात सत्तेसाठी सगळं काही आहे. त्याच्यामुळे जसं आपण म्हणतो की प्रेमात सगळं काही माप असतं, युद्धात सगळं काही माप असतं, तसं राजकीय सत्ता मिळवण्यासाठी सगळं काही माप असतं. अशा प्रकारची परिस्थिती मागील दहा वीस वर्षांच्या राजकारणाने आता सेट केलेली आणि ती आपण मान्यही करावी जनतेने सगळ्यांनी, जर तुम्ही हुशार असाल तर. तर एकूणच काय, या लोकांना सोबत तर घेतलं, सत्तेत वाटाही द्यावा लागला, परंतु सत्तेत दिलेला वाटा त्यांच्या कर्माच्या प्रमाणात नाही हे मात्र नक्की आहे. म्हणजे का फडणवीसांनी आणि भाजपनी सगळं कॉम्प्रोमाइज करावं, का एकनाथ शिंदेंना आणि अजित पवारांना एवढे मंत्रिपद द्यावी, हा प्रश्न अर्थात त्यांना पडत असेलच ना. तर हे सगळं मुंबई महानगरपालिका होईपर्यंत ते कसं बसं सहनही करतील, पण मग मधल्या काळात काय करायचं, यांना सोबत घ्यायचं पण बदनाम करायचं. तुम्ही पद्धतशीरपणे बघा, संजय शिरसाटांच्या बेडरूममधून व्हिडिओ व्हायरल करणारा, व्हिडिओ बाहेर देणारा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा तर असू शकत नाही. कारण संजय शिरसाटांना कोणते कार्यकर्ते आपले आणि कोणते बाहेरचे एवढं तर कळत असेल. मग कोणीतरी आपल्या जवळचाच गेम करताय. माणिकराव कोकाटेंचं उदाहरण घ्या, विरोधक कुठं बसलेले आहेत, माणिकराव कोकाटे कुठं बसलेले आहेत आणि एवढ्या जवळून व्हिडिओ घेतलेला आहे. याचा अर्थ कोणीतरी बाजूला बसणाराच यांचा घात करतोय. संजय राठोडांच्या फायली बाहेर कशा आल्या? या संजय राठोडांच्या विरुद्ध रान उठवलं होतं भाजपनी, त्या राठोड, पूजा राठोड नावाच्या मुलीने आत्महत्या केल्यावर, तरी त्या संजय राठोडांना मंत्रिमंडळामध्ये घेतणं हे कुठेतरी देवेंद्र फडणवीसांसाठी नामुष्कीच होती. धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा होऊ नये म्हणून प्रचंड प्रयत्न झाले, प्रचंड लॉबिंग झाली, जातीवादावरती मुद्दा गेला, आंदोलनं झाली, बरंच काय काय झालं, तरी सुद्धा त्यांचा पत्ता कट झालाच. आणि हे आपण करायचं नाही, त्यांच्या त्यांच्या पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांना करायला लावायचं. फडणवीसांनी फक्त काय करायचंय, यांच्या मंत्र्यांचे घोळ बाहेर काढायचे, यांच्या मंत्र्यांच्या आजूबाजूला वाद निर्माण करायचे आणि मग विरोधकांना मागणी करायला लावायची. आता विरोधकांमध्ये देवेंद्र फडणवीस पॉप्युलर नाही हे कोणी सांगितलंय? जे आज आजपर्यंत शरद पवार करत आले, विरोधकांना मॅनेज करून सत्ता स्टेबल ठेवणे, हे काम फडणवीस का नाही करू शकत? आणि कित्येक आमदार हे जे सांगत असतात आमच्या संपर्कात आहे, संपर्कात आहे, बऱ्याच लोकांना निधीची गरज असते, बरेच वेगवेगळे प्रश्न या मंत्र्यांच्या हाती असतात आणि अर्थात देवेंद्र फडणवीस तर मुख्यमंत्री आहे. मग जर एखादं काम होण्याच्या बदल्यात काय करायचंय? सत्तेतल्या मंत्र्यांचा राजीनामाच मागायचा आहे ना. आणि या सगळ्या प्रकरणावरती फडणवीस एकदम शांत बसतात, याचा दुसरा अर्थ काय? तर अजित पवार शिंदेंना खिंडीत पकडायचं, त्यांच्या आमदारांचे त्यांच्या मंत्र्यांचे गेम करायचे आणि शांततेत भाजप कसा शिस्तप्रिय पक्ष आहे, भाजपला कसं या सगळ्या गोष्टी खपून घेतलेल्या चालत नाही, भाजप या सगळ्या गोष्टींवरती कसा नाराज होतो, ह्या सगळ्या बातम्या हळूहळू पेरायच्या. म्हणजे आज बातम्या येतातच आहे ना, देवेंद्र फडणवीस नाराज आहे, त्यांनी स्पष्ट नाराजी शिंदेकडे पवारांकडे बोलून दाखवली आहे. म्हणजे भाजप एका बाजूला सेफ होणार आणि या मंत्र्यांची बाजू घेणारे हे जे आहेत शिंदे पवार, हे मात्र कुठेतरी अडचणीत येणार, अशा प्रकारची व्यूहरचना ही सध्या दिसते. म्हणजे तुम्हाला सोबत तर घ्यायचंय परंतु तुम्हाला वर नाही येऊ द्यायचंय, अशाच प्रकारचं हे राजकारण सध्या दिसतंय आणि पडद्यामागे सगळं हेच घडतंय, कारण या सगळ्या मंत्र्यांचा गेम विरोधकांनी नव्हे. आता योगेश कदमांच्या बारची माहिती खरंच आजपर्यंत फडणवीसांना नव्हती का? मग होती. अंजली दमानिया यांनी एवढे पुरावे खोदून काढलेले होते, हे पुरावे नंतरच्या काळात देवेंद्र फडणवीसांकडेच गेलेले होते. एकीकडे गुणरत्न सदावर्ते, दुसरीकडे पडळकर, हे सगळे अजित पवारांवरती शिंदेवरती तुटून पडलेले दिसतात. म्हणजे एकूणच काय, आपण स्टेबल राहून इतरांना अनस्टेबल करायचं ही ही रणनीती आहे. आणि त्यामुळेच फक्त शिंदे आणि पवारांच्याच मंत्र्यांचा गेम होतोय. येणाऱ्या काळात अजून कोणाकोणाचे पत्ते कट होतील हे आपल्याला कळेलच, परंतु तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.